काहीच नाही, काहीच नाही. राधे मरू दे, काय करायचं आपल्याला?
हो सरपंच.
हा?
आता चेअरमनच्या वावरातून जाऊन आलो.
हा.
अरे काय त्यांची ती कपाशी आली, बाय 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 बाय, नुसतं असं नाही का डोळेच पांढरे झाले.
डोळे पांढरे.
अरे घंट्या, तू आपल्या वावरातली कपाशी पाहिलीच नाही. आशा 9011चं बिया नाही भाऊ. अरे तुझे आकडे संपते पण बोंड संपायचे नाही. 100, 125, 150.
एका झाडाला?
एका झाडाला. एवढा एक एक टपुराच्या टपुर बोंड.
आणि ते कुठे भेटलं तुम्हाला आशा 9011?
आशा 9011 आहे ना, थोडं शॉर्टेजच होतं बरं का, पण लावली सेटिंग, घेतलं पात्रात पाडून.
अच्छा.
ए बाळू, तू घंट्याला घेऊन जा वावरात आणि एकदा आहे ना त्याला बोंड दाखव.
चल.
हा.
तुला सरपंचाची कपाशी दाखवतो.
हा.
बघितला ना चक्कर येऊन पडशील.
मग तुला कळ ना आशा 9011 काय आहे ती.
हा.
जा आणि साऱ्या गावात सांगत येशील, आशा 9011 लावा, आशा 9011 लावा, आशा 9011 लावा. बघा पळा.
चल.
चला दाखवतो आशा 9011.
आणि आशा म्हणजे उषा वहिनीच बहीण आहे.
अरे नाही, जात ती एक.
अरे बाळू भाऊ.
हो.
सुजाताबाई.
हा.
चल तिला पण घेऊन जाऊ.
चल, तिला पण बोंड दाखवली रे बाबा.
चल. सुजाताबाई कुठे, इकडे का?
हे काय?
यो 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 बाबा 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 बाबा. ते बघितलं का?
बाबा. कस काय? याला म्हणते आशा 9011. कस काय बोंड येत?
हानाराव.
अरे याला ना 100 दिवसात 100 बोंड येतात. आणि कापूस याचाला एकदम सोपा आणि झाड म्हणशील ना तर एकदम मजबूत.
100 दिवस म्हणजे 3 महिन्यात. सरपंचाला कुठून भेटलं हे 100 दिवसात 100 बोंडवाला आशा?
आता काय मत भाऊ, त्यांनी कुठून आणलंय ती. कस काय सुजाताबाई झाड आहे?
बाई, म्हणजे सरपंचाच्या इथं दिवाळीच्या आधीच लक्ष्मी घरात. आता मी पण आहे ना आशा 9011च वापरते, म्हणजे माझ्या घरात पण लक्ष्मी येणार.
तुम्ही पण आहे ना सुजाताबाई, हेच लावून टाका.
हेच लावणार.
हे बघा सॅम्पलला तोडलेले, कसा आकार आहे त्याचा, एकदम चेंडू सारखा गोल.
हा ना.
नाही नाही, आता याच्या पुढे आहे ना आशा 9011 आणायचं म्हणजे आणायचं म्हणजे आणायचं.
आता कसं बोलला सुजाताबाई, सरपंचाला भेटा आणि एकदा न्या आशा 9011.
मी पण हेच नेते आता.
हा, मग बघा कशी लक्ष्मी तुमच्या घरात भरभरून येती.
हा.
हो चोरमन.
काय?
आता आहे ना सरपंचाच्या शेतात जाऊन आलो.
हा.
बोंड आहे का कैरी आहे कपाशील तेच कळलं नाही, एवढं मोठं बोंड.
आपली बी जाऊन बघ, आपली लय भारी आहे कपाशी.
आपली बघितली.
हा.
आपले असतील 22 बोंड एका झाडाला.
हा.
सरपंचाच्या झाडाला 100 पेक्षा जादा बोंड, म्हणजे 100 दिवसात 100 बोंड.
काय बोलतो?
हे बघा हे आशा 9011.
हे बियाणं वापरलंय तिने. हे फोटो जेवढं बोर्ड दिसतं का, तेवढं ऍक्च्युअल बोर्ड झाडाला आहे या साईज मध्ये.
हा. हा, मागच्या वेळेस आहे ना मला लय शोधले राव मी, बियाणं भेटलंच नाही. बरं झालं आता भेटलं आपल्याला हे. सरपंच लय चालाक माणूस.
हा.
कुठून काही सेटिंग लावीन, भारी बियाणं आणीन, काही करीन. आता हा बाकी आशा त्यांना भेटलं हे. काय म्हणलं तू हे?
90 11 हे काय 90 11.
आशा 9011 आपल्याला भेटलं नव्हतं, पण आता हे जपून ठेव, आपल्याला लागत आहे.
अहो, असं झाड झालं ना, मग तुम्हाला सांगतो, दिवाळीच्या वेळेस लक्ष्मीच घरात भाऊ सरपंचाच्या.
हा. हा का?
हा.
आयला भारी भारीच बियाणं आहे ते. आता फाईटच द्यायची, पुढच्या वर्षी आपल्या वावरात लावायचं.
हम्म. चालतंय ना.
बघू हे बियाणं पेरून सरपंच इतकं आपलं.
एवढ्याच भागन गॅस 5-6 झेरॉक्स काढून ठेवू.
<laughs> पाच सहा पिशा लागते ना आपल्याला त्या.
बरं, ठीक आहे.
हा.